दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि युवा नेते श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik मधील उबाठा गटाच्या इंदुबाई सुदाम नागरे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सचिव समीना शोएब मेमन आणि किमान वेतन सल्लागार समिती सदस्य विक्रम नागरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. रविवारी ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय आप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि माजी नगरसेविका हर्षदा गायकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. इंदुबाई नागरे या सातपूर विभागातून बिनविरोध निवडून आलेल्या माजी नगरसेविका असून समीना शोएब मेमन या जुने Nashik परिसरातून तीन वेळा नगरसेविका राहिल्या आहेत. विक्रम नागरे यांनी भाजप कामगार आघाडीचे माजी प्रदेश सरचिटणीस म्हणूनही काम केले आहे. या नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश करून पक्षाला अधिक बळ देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.